बीड लोकसभेच्या निवडणुकीत आता हळूहळू रंग भरत असल्याचे दिसून येत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेत असलेल्या विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांनी अखेर लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी ज्योतिताई मेटे यांनी शासकीय नोकरीचा राजीनामा दिला असून त्यांचा राजीनामा मंजूर झाल्याने समजते. लोकसभा निवडणूक लढवण्याच्या ठाम निर्णयाची अधिकृत भूमिका त्यांनी आज स्पष्ट केली असल्याचे सांगितले जाते. तसेच याबाबत आपण लवकरच आपली भूमिका 2 दिवसात जाहीर करणार असल्याचं देखील ज्योतिताई मेटे यांनी म्हटले आहे. त्यामुळे ज्योतिताई मेटे या अपक्ष लढणार की महाविकास आघाडीकडून लढतात हे समोर आलेले नाही, कारण महाविकास आघाडीने देखील अजून बीडचा उमेदवार जाहीर केलेला नाही. सध्या ज्येष्ठ नेते बजरंग बाप्पा सोनवणे हे देखील सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघात पंकजाताई मुंडे विरुद्ध ज्योतिताई मेटे की बजरंग बाप्पा सोनवणे असा सामना रंगणार असल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. ज्योती मेटे यांनी आज शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक घेतली. यात लोकसभा निवडणुकीवरून चर्चा करण्यात आली. कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची किंवा अपक्ष उमेदवारी दाखल करायची याबाबत 2 दिवसात ज्योतिताई मेटे निर्णय घेण्याची शक्यता आहे. ज्योती मेटे महाविकास आघाडीकडून बीडमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. त्यासाठी त्या शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची देखील बातम्या आल्या आहेत. मध्यंतरी देखील त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. शिवसंग्राम हा महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असलेल्या ज्योती मेटे कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार किंवा अपक्ष मैदानात उतरणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. बीड लोकसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत जातीय समीकरणे महत्त्वाची ठरणार असल्याची चर्चा आहे. विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी योगदान असल्यामुळे ज्योतिताई मेटे ह्या जर अपक्ष लढणार असतील तर मनोज जरांगे पाटील हे त्यांना पाठिंबा देऊ शकतात अशीही चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे बीड लोकसभाच्या उमेदवारीचे सस्पेन्स 2 दिवसांमध्ये संपलेले असेल. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
मी प्रदीर्घ काळ शासकीय सेवेत कार्यरत होते आणि शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेऊन मी आता पूर्णपणे राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे. लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या दुर्दैवी अपघाती निधनानंतर सामाजिक जीवनामध्ये निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी मी कार्यरत व्हावं असा सातत्याने माझ्यावरती दबाव होता. याच्यामध्ये समाजातील विविध घटक याचबरोबर शिवसंग्रामच्या पूर्ण राज्यभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची तीव्र भावना होती आणि या जनभावनेचा आणि शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे, हे मी आज सर्वांसमक्ष जाहीर करत आहे. धन्यवाद.